अमळनेर नगर परिषदेत कौन्सिल अस्तित्वात नसल्याने बांधकामधारकांना वाढीव घरपट्टीचा घेतलेला निर्णय अन्यायकारक असून तो रद्दच करावा आणि अमरावती येथील खाजगी संस्थेस दिलेला सर्वेक्षणाचा ठेकाही रद्द करून नवीन बांधकामाची आपल्या कर्मचारी वर्गाकडून फेरमोजणी करून त्यानंतर योग्य तो निर्णय घ्यावा, असा एकमुखी ठराव अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ आयोजित सहविचार सभेत करण्यात आला. त्यानंतर आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन या संदर्भात निवेदन देत हा निर्णय रद्द करण्याची मागणी सहविचार सभेतील उपस्थितांनी केली. यावर आमदारांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत सभेतील मागणीचा सकारात्मक विचार करायला पालिकेला भाग पाडले जाईल अशी ग्वाही दिली. या संदर्भात लवकरच नगरविकास मंत्र्यांसोबत बैठक घेऊ असे त्यांनी सांगितले. दरम्यान अमळनेर नगर परिषदेने एका खाजगी संस्थेने केलेल्या सर्वेनुसार शहरातील घरपट्टी व दुकान भाडे करात मोठ्या प्रमाणात वाढ करत कराच्या पावत्या वाटप सुरू केल्याने नागरिकांत झालेला नाराजीचा सूर लक्षात घेता अमळनेर पत्रकार संघाने विविध संघटना, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांची मते जाणून घेण्यासाठी आणि पुढील दिशा ठरविण्यासाठी सहविचार सभेचे आयोजन रविवारी 13 जुलै रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात केले होते. सदर सभेला सर्वपक्षीय मान्यवर, माजी नगरसेवक, व्यापारी बांधव, बांधकाम व्यावसायिक यांसह सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना पालिकेच्या एकतर्फी कारभारावर आक्षेप घेतला. एकदम मोठ्या रकमेची बिले हातात पडत असल्याने अनेकांना धडकी भरत असून नवीन सर्वे पालिका कर्मचाऱ्यांकडून न करता मोबदला देऊन खाजगी संस्थेकडून केल्याने याबाबत खंत व्यक्त केली. तसेच गेल्या 5 वर्षांपासून पालिकेत कोणीही लोकप्रतिनिधी किंवा कौन्सिल अस्तित्वात नसल्याने प्रशासकांनी एकतर्फी निर्णय घेऊन ही वाढ केल्याचे काहींनी सांगितले. माजी नगरसेवक मुन्ना शर्मा, प्राध्यापक अशोक पवार, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, माजी नगरसेवक संदीप घोरपडे, बांधकाम व्यावसायिक प्रशांत निकम, लोटन भैया पाटील, माजी नगरसेवक श्याम पाटील, माजी नगरसेवक मनोज पाटील, माजी नगरसेवक प्रवीण पाठक, पंकज चौधरी, मार्केट संचालक सचिन बाळू पाटील, urban bank vice chairman Ranjit Shinde, urban bank संचालिका वसुंधरा लांडगे, पालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी संजय चौधरी, सोमचंद संदानशिव यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. या सभेस शहरातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संस्था आणि व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी, बांधकाम व्यावसायिक, व्यापारी बांधव, पत्रकार बांधव आणि सर्वपक्षीय नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले तर आभार पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी मानले.
नगरपालिकेने आकारलेली करवाढ रद्द करायची का? रद्द झालीच पाहिजे. मालमत्तांची मोजणी नव्याने करायची, केलीच पाहिजे. आधी दिलेल्या ठेकेदाराचा ठेका रद्द करायचा, झालाच पाहिजे. नव्याने मोजणी पालिका कर्मचाऱ्यांमार्फतच झाली पाहिजे. सर्वांना मंजूर. आता शेवटचं फक्त आभार चेतन भाऊ राजपूत व्यक्त करतील.
गेल्या 13 वर्षांपासून सक्तीने वसूल करण्यात येणारी लोकवर्गणी रद्द करा आणि जळगाव महापालिकेच्या तुलनेत 14% जादाचा नगरपालिका शिक्षण कर कमी करा अशी आक्रमक भूमिका अमळनेरकरांनी दुसऱ्या दिवशी घेतली. त्यावर मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी हे सर्व कर आधी झालेल्या ठरावानुसार असून ते कमी करता येतील का याबाबत कायदेशीर बाबी तपासून जनहिताचे निर्णय घेतले जातील असे आश्वासन दिले. शहर हद्दीतील ज्या नवीन मालमत्ताधारकांना नोटीस मिळाली आहे त्यांना हरकती घेण्याची संधी असून त्यांनी हरकती घ्याव्यात यासाठीच ती नोटीस आहे आणि सदर नोटीस कराच्या कक्षेत नसलेल्या 4187 मालमत्ता धारकांनाच नोटीस दिली आहे. या संदर्भात आमदार अनिल पाटील यांनी देखील बैठक घेण्याचे निर्देश दिले असून कायदेशीर बाबी तपासून कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल अशी ग्वाही मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी नगर परिषदेत आयोजित बैठकीत दिली. यावेळी उपमुख्याधिकारी चव्हाण व इतर विभाग प्रमुख उपस्थित होते. या प्रसंगी संजय पाटील, प्रशांत निकम, अनंत निकम, चेतन राजपूत, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, माजी नगरसेवक मनोज पाटील, अरुण भावसार, रणजित शिंदे, राजू फापोरेकर, सुनील शिंपी, आर. ए. पाटील यांसह अनेकांनी अनेक मुद्दे उपस्थित करत न्याय देण्याची मागणी केली. यानंतर मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. BHMS डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्यास राज्य सरकारने मज्जाव केल्याने अमळनेर तालुका होमिओपॅथिक असोसिएशनतर्फे या निर्णयाला विरोध करण्यासाठी सोमवारी प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांना निवेदन देण्यात आले. राज्य सरकारला इंडियन मेडिकल असोसिएशनने दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे सदर निर्णय राज्य सरकारने घेतल्याचे होमिओपॅथिक असोसिएशनचे म्हणणे आहे. 9 जानेवारी 2014 रोजी तत्कालीन राज्य सरकारने होमिओपॅथी डॉक्टरांना रुग्णसेवेसाठी ॲलोपॅथी औषध वापरण्याची परवानगी दिली होती. 24 जून 2014 रोजी विधिमंडळात बहुमताने दोन्हीही सभागृहाने यासाठी मान्यता दिली. यानंतर राज्यपालाने स्वाक्षरी केल्यानंतर हा कायदा लागू झाला. या कायद्याद्वारे होमिओपॅथी डॉक्टरांना BHMS हा 5.5 वर्षांचा कोर्स पूर्ण केल्यानंतर व प्रॅक्टिसची 10 ते 15 वर्ष पूर्ण केल्यानंतर MBBS कॉलेजमध्ये 1 वर्षाचा CCMP course करणे अनिवार्य करण्यात आले होते.
दरम्यान राज्य शासनाने 15 जुलैपासून CCMP registration सुरू केले नाही तर महाराष्ट्र राज्य होमिओपॅथिक डॉक्टर्स कृती समिती मुंबईतील आझाद मैदानात 16 जुलैपासून आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी अमळनेर तालुका होमिओपॅथिक असोसिएशन सदस्य doctor DM Patil, doctor Devyani Badgujar, doctor Milind Patil, doctor Paresh Patil, doctor Jitendra Patil, doctor Yogesh Netkar, doctor Nilesh Patil, doctor Milind Patil यांसह इतर डॉक्टर उपस्थित होते.
परंतु काही सूडबुद्धीने म्हणा किंवा हेतुपुरस्सर स्वार्थापोटी आज आमच्या पोटावर पाय देण्यात आलं व आज सर्व होमिओपॅथी डॉक्टर हे रस्त्यावर आलेले आहेत. तर माझी आपल्यामार्फत शासनाला एकच विनंती आहे की या संदर्भात आमचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं, कारण त्यांनी फक्त ॲलोपॅथी डॉक्टरांचंच म्हणणं ऐकलं. म्हणून आज आमचं म्हणणं ऐकून घेऊन आम्हाला योग्य त्या न्याय द्यावा एवढीच आमची विनंती राहील.
राष्ट्र सेवा दल संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित शिंदे यांनी साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाला नुकतीच भेट देत पाहणी केली. यावेळी प्राध्यापक अरविंद सराफ, शुभम पवार, चेतन सोनार, मिलिंद वैद्य उपस्थित होते. प्रास्ताविक गोपाळ नेवे यांनी केले. यावेळी अजित शिंदे यांच्या हस्ते स्मारकाच्या जागेत वृक्षारोपण करण्यात आले. अमळनेर येथील सुप्रसिद्ध गंगाराम सखाराम हायस्कूलच्या 1975 साली 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या बॅचचा सुवर्ण महोत्सवी स्नेह मेळावा 12 व 13 जुलै रोजी अतिशय उत्साही आणि भावनिक वातावरणात पार पडला. या बॅचच्या अनेक विद्यार्थी विविध भागात विखुरलेले असूनही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून या समारंभासाठी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे हा सपत्नीक मेळावा होता आणि एकूण 45 विद्यार्थी व त्यांच्या पत्नी मिळून 90 जण सहभागी झाले. यानिमित्त किशोरचंद्र ऑर्केस्ट्राने गतकाळातील आठवणींना उजाळा दिला. DV Wani, GP Kulkarni व ST Nandave या गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. श्री वाडी संस्थान समाधी परिसर, GS high school, Pratap महाविद्यालय, साने गुरुजी स्मारक व प्रताप तत्वज्ञान मंदिराला भेट देण्यात आली. या 2 दिवसीय मैत्री आणि आठवणींनी भरलेल्या स्नेह मेळाव्याचा समारोप मंगळग्रह मंदिर परिसरातील भेट व आरतीने झाला.
स्वतंत्र सेनानी अल्लामा फजले हक खैराबादी study centre and public library तथा सुन्नी दारुल कझा यांच्या वतीने हसनैन करीमैन वेलफेअर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हाजी शब्बीर अली सय्यद, मौलाना रियाज शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हसनैन करीमैन वेलफेअर संस्थेतर्फे मुस्लिम समाजाचे सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. ऑक्टोबर महिन्यात पुन्हा संस्थेतर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.